राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महत्त्वाचा विषय तुम्हाला असं सांगायचं आहे, ज्याला इंटरेस्ट आहे त्यांनीच ऐका, बाकीच्यांनी नाही ऐकलं तरी चालेल. म्हणजे कसं, मला स्टोरी नाही सांगायची आज. माझा यूट्यूबमधला प्रवास किंवा मला शेवटी मी माणूस आहे, रोज स्टोरी सांगण्यापेक्षा मला बी असं वाटतं की बाबा माझ्या मनात काय कुठं साठलं आहे ना तुमच्यापर्यंत मोकळं करावं. खरं आहे ते तुम्हाला खरं सांगतो. दुनिया प्युअर बामठी, काय काय यूट्यूबवर लोक काही सांगत नाहीत, अजिबात नाही, कॉन्टॅक्ट ठेवत नाही लोकांशी. पण आपलं सगळ्याला फोन दिला, कॉन्टॅक्ट ठेवलं, सर काय होतं ह्याच्यातून समाज कळतो आणि समाज कुठं आहे, कसा आहे, काय आहे, जाती व्यवस्था किती आहे, अन्याय कोणा होतंय कोण, आणि जो पैसे कमावतोय आतल्या हाताने तो कॉन्टॅक्टमध्ये राहत नाही. ते मस्तपैकी फुल लाच घेणारा माणूस हा लय ऐश करतो, तुम्हाला सांगतो. हा हाल कोणाचा आहेत? शेतकऱ्याचा आहे. हाल कोणाचा आहे? गरिबाचा आहेत. हा कष्ट करायचा हाल आहेत फक्त हे जगात. ज्याला पगार गलट पगार बंडल मोजतात ना एवढे येतात ना, त्यांचा हाल नाहीत राजाव. आणि हाच समाज जास्त आहे गरीब, असा विषय. म्हणलं आज थोडं मोकळ्यापणाने तुमच्या संग बोलावं. माझा यूट्यूबमधला जो प्रवास आहे ना, काही गोष्टी तुम्हाला असं लय माझ्या आतून वाटतं की सांगावं बुवा काय नेमका विषय. काही यूट्यूबरनी 5-5 6-6 लाख त्यांचे सबस्क्रायबर आहेत, पण त्यांनी कुठल्याही कमेंटला खाली उत्तर नाही दिलं आयुष्यात कधी, किंवा कोणा कुठं त्यांचा नंबर माहीत नाही त्यांना, काही म्हणा काही एकदम चिडचूप. हे कुठंतरी त्यांचं बरोबर होतं, तुम्हाला नाही माहिती. आम्ही आपलं मोकळ्यापणाने सगळं दिलं, पण त्याच्यात काय काय परिणाम होते तुम्हाला मी दाखवतो. समजा म्हणजे सांगतो, जे माहीत नाही ते तुम्हाला सांगणं माझं काम आहे. हा फोन येत, फोन आता काही फोन सांगतो, काही एक फोन असं म्हणजे असे अनेक 2-4 फोन आले असे आलते, किंवा अजून दुसरे, किंवा फोन लक्षात राहण्यासारखे सांगतो तुम्हाला. तुमची बोटं लय जाड जाड आहेत, तुमचं हत्यारसुद्धा तेवढं जाड असेल, मला लय असलं आवडतं, तुम्ही मला वेळ देऊ शकता का? हे काय असतं माहिती आहे का, हे गे लोक असतात लक्षात, हे असं क्लिक झालं पाहिजे लगेच. हा मी आत्तापर्यंत जवळ 168 नंबर ब्लॉक टाकलेत गेनचे. हे प्रमाण किती आहे, काय आहे, कसं आहे त्याबद्दल काय आपल्याला काही म्हणायचं नाही, पण हाही रियालिटी सांगतो. म्हणजे त्रास कसा होतो आणि काय होतो. तुम्ही नुसतं म्हणता समाज प्रबोधन का, ते असं सगळं खरं आहे, पण माझ्या जीवाला जे येत नाहीत किंवा ज्यामुळे दुःख होतं, हे समाज मला काय देतो हे मत. आणि असं नाही 90% लोकं चांगलीच आहेत तुम्हाला सांगतो, पण 10% लई विचित्र आहेत. हा त्यांना काय कोणाचं घेणं देणं नसतं, कोण आहे कोण कसं सर्किट असन, कोण कसं काय काही सांगता येत नाही. अजून एक तुम्हाला घटना सांगतो.
एक लेडीजचा फोन आला, म्हणली मी नेवासा इथं राहते. बरं म्हणलं ठीक आहे. काय मी म्हणले तुमच्या समोर आत्महत्या करणार आहे हे. म्हणलं माझ्यासमोर मी काय केलं बा? तसं नाही म्हणली, तुमचा काय जाऊ संबंध नाही, पण आत्महत्यासारखी माझी परिस्थिती आहे, माझं लय म्हणजे वाटोळं झालं. म्हणलं कशामुळे वाटोळं झालं काय? म्हणली माझा नवरा माझ्याकडून व्यवसाय करून घेतो, वेश्या व्यवसाय दुसऱ्याबरोबर आहे. म्हणलं कठीण गोष्ट आहे ही. तुम्ही भावाला सांगितलं का, वडिलाला सांगितलं का? लय महिलांचं फोन असतात, कोणाचं काय कोणाचं काय असतं. आपण आता आपण समजून विषय घेऊन तिला सल्ला देणं योग्य किंवा तिला त्या वाईट कृत्यापासून थांबवणं ही पहिली जबाबदारी आपली. आपण बोलतो ना त्या हिशोबाने. म्हणलं माऊली तुम्ही तुमच्या घरच्याला सांगितलं आहे का? तुमच्या जर मनाविरुद्ध काही घडत असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे. तुम्ही चांगल्या महिला आहेत, तुम्ही त्याचा विरोध करा 100% आणि इथून पुढे जाऊ नका. काय राहून राहू बरं नवरा सोडायची पाहिजे तरी हरकत नाही, पण हे करू नका तुमच्या इच्छेविरुद्ध. ठीक आहे ठीक आहे, मला आहे ना बोलायची तुमच्याशी, समोरासमोर बोलायची ती. बरोबर, तुम्ही नगरला येणार आहे का? आता आमचं ते घराचं काम चाललं होतं आणि ते इलेक्ट्रिक मटेरियल घ्यायला ते स्वस्त मिळतं नगर झाला, इकडं आम्हाला पुण्याला ते टॅक्स मिक्स होतं, पण नगरला काय टॅक्स लावित नाहीत. म्हणलं येणार आहे बाबा, मी येते 4 वाजेपर्यंत. बरोबर म्हणलं या, फोन करा. आम्ही आपलं गेलो, अजून जोडीदार होतं एक, ते मटेरियल बिटेरियल 2 बॅगा भरून ते पिशव्या भरून घेतलं. 4ला 3:30ला तर फोन केला बाबा. मी म्हणलं कुठे आहे तुम्ही आता, येणार होता ना? ते म्हणले तिकडून फोन आला, तुम्ही कुठे भेटणार? म्हणलं मग स्टँडला जवळ आहे इथं, ते इलेक्ट्रिक मार्केटपासून ST stand आहे ना, ST स्टँडला इथं आपण बोलू म्हणलं, नाही का? नाही नाही स्टँडला नाही, तुम्ही लॉजला या. आपल्या तर गांडीव काटा उभा राहिला बा, तुम्हाला खरं सांगतो. म्हणलं हे बघा, पब्लिक प्लेस हा एक प्रकार असतो. पब्लिक प्लेस म्हणजे आपण जिथं बसलो तिथं अशी 50-100 माणसं असतात, कुठे कॉन्स्टेबल असतो काय, ही पब्लिक प्लेस आली, इथं चर्चा झाली पाहिजे, इथं चर्चा केली पाहिजे. लेडीजला घाबरून राहायचं बरं का. म्हणजे मला आता मी जगाला सांगतोय काय, नाही नाही तसं नाही, विषय जरा खाजगी आहे, मला तुम्हाला भेटायचे आणि तुम्ही म्हणलं हे माझी जागा नाही ती, तुम्ही असं काय करता असं. मला असा डाऊट आला की आपल्याला काहीतरी इथं धोका आहे बुवा. हां, वाचा सिद्धीवाला माणूस आहे, सोपं नाही. म्हणलं माता माऊलीन दुनिया दावली, तिला माहिती आहे त्या बाईला काय म्हणलं मी. माता माऊलीन दुनिया दावली, मी अख्ख्या महाराष्ट्राला सांगतो, तुम्ही माझ्या वाकडा टाका निघाला काय?
बाईने जी फोन कट केला, आम्ही डायरेक्ट ब्लॅकस्ट्रीममध्ये टाकून दिला. असले प्रकार घडतात, त्याच्यामुळं अवघड कार्यक्रम आहे. तुम्हाला अजून एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे बीडमधून त्या वाल्या कराड ते काही गुंड असते, 4-5 हजाराच्या आसपास संख्या असेल त्यांची. त्यांचा कुठं माझ्या स्टोरीत उल्लेख झाला की त्यांनी अशा काच काटून शिव्या द्यायच्या बरं का. चालू आहे शिव्या, चालून द्या, काय फरक पडत नाही. म्हणजे एक शिव्या देण्याचं प्रमाण चालू आहे. त्याच्यानंतर कधी बायको असती, पोरं असतात, फोन आल्यावर हे नाही करता येत, म्हणजे स्पीकर ऑन नाही करता येत, कारण त्यांना नको कळायला की बाबा आपला बाप रोज शिव्या खातो, लक्षात घे. पण ती एक समाजाची प्रवृत्ती आहे, त्याचं त्या नाईलाज आहे. कारण आम्हाला लय किडा आहे की अख्खा लोकांना नंबर पोचले पाहिजेत, ते सहन करावं लागतं, त्याला पर्याय नाही. महिला मुली काहींचं खरंच प्रॉब्लेम, आणि त्यामुळे त्या फोन नंबर मी दिला महाराष्ट्रात की खरंच अक्षर एक महिला अशी नाही की बुवा ती येऊन ते दुःख व्यक्त करणार, रडत नाही डासा डासा. जे लोकांच्या काय काही काही काहींचं आयुष्य लय चांगलं असतं हो, काय काहींच्या आयुष्यात लय लय घटना घडत्यात, म्हणजे देव लय परीक्षा बघतो त्यांची, महिलांची मुलींची लय परीक्षा बघतो देव, तरी त्यांना सुखाचा शब्द नाही किंवा समाधान नाही. मग त्यांचं दुःख कुठंतरी वाटून त्यांना थोडा सल्ला दिल्यानंतर ते ते काम महत्त्वाचं वाटतं, काही अडचण असू नये बाकीचं. हां, मग त्या चांगल्या फोनसाठी हे असले वाईट फोन पण सहन करावे लागतात. हे यूट्यूब आहे. यूट्यूब म्हणजे लय लय मायंदाळ पैसा, हा ते पैशाचे सर सांगत राहिलं, लय पैसा लय अजिबात तसं नसतं, दिसतं तसं अजिबात नसतं. पहिली गोष्ट सांगतो, CPM आणि RPM ती यूट्यूब साधा त्यांना सगळा विषय माहीत असतो. हे दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये. ॲड किती लागतात हे तुमच्या हातात नाही, ते यूट्यूबच्या हातात असतं. CPM RPM त्याच्यानुसार रेट ठरला जातो. माझ्या तर युगे युगे कलियुगी हा जो चॅनल ना, याचं ते इम्प्रेशन पहिल्या दिवशीपासूनच दाबलं, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुम्ही दाबलं तरी पुढच्या व्हिडिओ दिसत नाही. त्याचं अर्निंग फार कमी आहे, अर्निंग म्हणजे त्याचे पैसे फार कमी मिळतात. पण चांगल्या प्रकारचं आपण जगू शकतो, लाईट बिल भरणं, हे घर सगळे खर्च हे सगळे भागू शकतात. ते लय टॉप कंटेंटवाले त्यांचं त्यांचं हायफाय असतं. ते यूट्यूबचं काय कुणाला गणित कळत नाही की बाबा, आणि ते मी कुणाचं स्पॉन्सरशिप घेत नाही. ते गुटखा खांदून एखादी आपल्या बापाने शिकवलं नाही आपल्याला. आपले चार लोकं बघतात ना, आपलं पोट भरते ना, एवढं डोकं लावायचं. आती तिथं मातीची ती लोकाला ती कशाच्या पोरांना बोलवण्यासाठी गुलवण्यासाठी ते हे माझ्या किती कॉन्टॅक्टमध्ये येतात आपली, ते हे अशी ॲड लाव आणि ती ॲड लावा आणि ते अशी गेम खेळा, पैसे लावा, जाळ जाळ तुमचा 10 डबा राखेल तुमच्या, काय घेणं देणे आहे मला. हां, आई बापा लहानाची मोठी करा. अहो आता तरी काळ थोडा बदलला आहे, इतका वाईट लोकांनी म्हणजे ते पोरांचे जन्म झालं ना 28 वर्षापूर्वी, कशा कशा परिस्थितीत आईबापांनी पोरं शिकवलेली ती. आणि हे तो फक्त एकच आहे किंवा माझं हलवून दे, माझ्या लेकरात चांगलं झालं पाहिजे. आणि त्यांना आपण सांगायचं त्या लेकरांना, लेकरं काही सगळी चांगलं लय बावळाट आहेत आता काय काय ती भंगार भुंगार लय, त्यांना सांगायचं गेम खेळ, अरे ही पाप कुठे खेळायचं बा. आम्ही असं जर केलं की लोकाला बिघडवण्यासाठी तर आम्हाला असं चिकन बिकन कसं बाजत्यात, मासा बाजत्यात, तसं ती मेल्यावर बाजलं जाणार जिवंतपणी आगीत. हा असले फेडणार लोक तुम्हाला. आता आती केलं की त्याचं वाटलं झाल्याशिवाय राहत नाही. पाठीमागं एक 8-9 दिवस सत्ताधाऱ्याच्या विरोधात बोललं, त्यांनी इन्कमिंग कॉलच बंद करून टाकले माझे, लोकांचे फोन लागत नाहीत बघा. हा माझा इफेक्ट नाही आहे, फोन चालू असतो, फोन न लागत म्हणजे ती इन्कमिंग बंद करून टाकतात. अशी पण सिस्टीम मला कळाली. मग आपले पण आता एवढाच परिचयाचा आपले सबस्क्रायबर आहेत, कोणी कुठे आहे, कोण कुठे आहे, कोण मुख्यमंत्री कार्यालयातसुद्धा कामाला आहेत, असे पण आहेत. किंवा ही सिस्टीम जज, रिटायर्ड जजसुद्धा माझे सबस्क्रायबर आहेत, बोलतात तोंड भरून काय कर. मग ते आतलं जे सांगायला तुम्हाला मदत, मी कुणाचं नाव घेत नाही, ते कुणाचं काय हे नाही, पण मला आवड, मी सांगतो ना आतलं इसकटून इसकटून सांगतो कुणाचं काय, हा काय फरक पडत नाही. लोक हुशार झाले पाहिजे, सगळं कळलं पाहिजे. काही जण प्रत्येक मला जे फोन करून सांगतात की माझं लग्न जमवा, त्यांचे जे प्रॉब्लेम काय जे असे त्याला उत्तर माझ्याकडं नसतं. एक व्यक्ती आहे, 60पर्यंत वय आहे, अतिश्रीमंत आहे, असं 100-150 कोटी रुपये, 150 कोटीची प्रॉपर्टी, त्यांना लग्न करायचे जी होणारी, आणि जी त्यांची सूनबाई मुलगा ही सगळी चांगली आहेत घरात, ते त्यांना लग्न करायचे का? 60 वर्ष लग्न करून काय करणार बुवा हे? तसं काय असलं तर सांगतो, त्या प्रॉपर्टीतलं त्यांना त्या बाईला रुपये मिळणार नाही, 15,000 महिना तिला खर्चा पुरता, ती मेल्यानंतर मिळेल असं मी त्याकडून लेखी घेणार कोर्टामध्ये आणि तर लग्नाला तयार असं. आता हे जर म्हणलं की 150 कोटी जर देणार त्याच्यात ते जग कसं आहे, तर 18 वर्ष पूर्ण झालेली एखादी कॉलेज तरुण तयार होईल 150 कोटी काही मध्ये 4-5 वर्षात 10 वर्षात मरून जाईल माणूस. दुनिया कशी बघा, हे द्यायला तयार नाही, ती यायला तयार नाही. तो हे जर म्हणलं 5 कोटी नावावर टाकतो, लाईन लागन लाईन, इतकं वाईट आहे पैशाचा हिशोब. हा असे पण काही फोन येत नाही, लग्न जमलं अजून. 47 वर्षाची एक महिला आहे, मी विचारेन तिला शब्द दिला की शिक्षिका आहे, तिचं लग्न नाही अजून, काय घटस्फोट तसलं काय नाही, लग्नच नाही झालं अजून. ते बिचारीचं लग्न मला जमवायचं होतं, पण मी दिसायला चांगली आहे, सगळं गुणी बाळ आहे एकदम, पण बानगड अशी आहे की वय सांगितलं की ते पुढचा माणूस नकोच म्हणतो, मग काय करणार मग? 47 वर्ष वय आहे, त्यात काही नाही, 47.5 असं, पण असं 45 नाही, 46 47 असा विषय. असं म्हणजे असं बघितलं मला दुःख होतं की बाबा मी एवढं कनेक्ट आहे लोकांशी, का लग्न होऊ शकत नाही.
त्यात बी अजून मॅटर वेगळा. ती एका विशिष्ट जातीची आहे आणि तिचं म्हणणं असं आहे, म्हणजे नवरीच मुलीचं म्हणणं असं आहे की मला माझ्या जातीवरचं नाही करायचा, मला माझ्या जातीपेक्षा उच्चवर्णीय करायचा. तिथं अजून प्रॉब्लेम. एखाद्याला पटली आणि त्याला म्हणलं असा असा विषय आहे की तो म्हणतो ना खालच्या जातीची आपल्याला नाही करायची, हे असं आहे बघा, आपण गप असायचं. म्हणजे ही लय डोकेदुखी तुम्हाला सांगतो, कोणाचं काय कोण आणि ज्या त्याच्या मनाचा हिशोब असतो, आपण फक्त मध्यस्थ असतो. कोणाचं बी 2 4 होता प्रपंच सुखी व्हावा एवढा हिशोब असतो, पण एवढी सोपी प्रक्रिया नाही तुम्हाला सांगतो, लय गुंतागुंतीची जटिल आहे ती. काही झालं तरी ह्या एक चॅनल चालवताना किंवा तुम्हाला सांगतो तुमच्याशी कनेक्ट राहताना, स्टोऱ्या सांगताना, फोन चालू ठेवताना त्रास नाही होत मला. आता आता मी निर्भीड झालो 1.5 वर्षापेक्षा. आता इतकी पाठडेफार झाली की शेकडो हजारो फोन ब्लॅकलिस्टला टाकले गेले, चॅनल नाही फरक पडत काय. मला असं वाटतं हे काम देवाचं आहे, हे एक विशिष्ट शक्ती मला ते तेवढी मला तेवढी ताकद देते, तेवढं कनेक्ट व्हा, काय होत नाही. आता फक्त एक का हे करणार आहे, कंटिन्यू कानाला फोन लावणार नाही, कान दुखत आहेत तुम्हाला का असं फोनवर पण बाहेर ठेवला की मग ते हे करावं लागतं, तुमचं ते स्वीकारावं करावं लागतं, मग कळलं तर नाही पाहिजे कोणाला, प्रायव्हसी असे जास्त त्याची विषय, तो कानाचा थोडा प्रॉब्लेम, त्याला काहीतरी पर्याय तुम्ही आता सुचवाच मला. अशा प्रकारे हे मला तुम्हाला सांगायचं होतं काही गोष्टी आहेत, म्हणजे थोडं बोलायचं मला थोडं मोकळं व्हायचं होतं की बाबा लय साठलेलं आहे ना, की आपला दत्ता सोनवणेंचा चॅनल होता DSD, लय मोठा माणूस, 4 चॅनल होते त्यांचे, पण त्यांचे सगळे चॅनल वगैरे कमेंट बॉक्स चेक केलं, त्यांनी कधी कोणाला रिस्पॉन्स दिला नाही, कधी कोणाला नंबर दिला नाही. याच्या पाठीमागं कारण काय ते मला आता कळलं, मी नंबर दिले असंही कुणी कोणाला म्हणजे त्यांनी नाही वेळ दिला बा, कारण ती काय त्यांची तेवढं हाडॅक सहन करायची त्यांची ताकद नव्हती, असं धरून चाला. म्हणजे असं जास्त त्याचं प्रत्येक आपापल्या मर्जीनुसार मनानुसार जगण्याचा अधिकार आहे, असा विषय आहे. ती मला थोडं मध्ये आधी ना मी स्टोरी न सांगताय ना असं मोकळ्या मनाने सांगत जाईन, किंवा काही फोन असे विचित्र असतात ते सुद्धा मला असं वाटतं की तुम्हाला सांगावा, म्हणजे असा विषय असतो. मग तुम्हाला कसं वाटलं नेमकं, किंवा काही मग फोन सांगू का, किंवा काही फोन असे की डायरेक्ट नाही का ते व्हॉइस ओव्हर म्हणजे आवाजच येतो तुम्हाला, ऐकायची तयारी आहे का तुमची, पण खतरनाक असतात लय ते ते असं अपलोड करू का मी, असं केलं ना मला कमेंटमध्ये सांगा, तुमची इच्छा तीच माझी इच्छा. रामकृष्ण हरी माऊली.